प्रत्येक नवीन दिवस म्हणजे एक नवीन संधी असते. आनंदाने आणि आत्मविश्वासाने त्याचे स्वागत करायचे असते. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी अनुराधा तुमचे आपले Marathmol Couple in America या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तर मी तुम्हाला एक आज गोष्ट सांगणार आहे की एका गावामध्ये एक शेतकरी होता. तो नेहमी हसतमुख असायचा, कारण तो त्याचे काम, जे काही दिवसाचे काम असेल, म्हणजे शेतामध्ये जाणे, दारं धरणे किंवा जनावरांना चारा घालणे, हे कामं ते खूप खूप मनापासून करायचा आणि तो त्या कामामध्येच आनंद शोधत होता. त्यामुळे तो नेहमीच हसतमुख असायचा. म्हणजे जे जरी शेतामध्ये नुकसान झालेलं असेल, वातावरणामुळे काहीतरी प्रॉब्लेममुळे नुकसान झालेलं असेल किंवा शेतीमध्ये खूप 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 भरमसाठ त्याला फायदा झालेला असेल, त्या दोन्ही केसमध्ये तो नेहमी सुखी असायचा. तर गावातल्या लोकांनी त्याला विचारलं की अरे बाबा, जरी काही तुला तोटा झाला आहे शेतीमधून तरी तू कसा काय सुखी आहेस रे? तर त्या माणसाने एक असं खूप चांगलं असा ॲन्सर केलेला. तर तो म्हणे की माझा आनंद हा या जे काही फळ भेटतं आहे फायनली त्याच्यावरती अवलंबूनच नाही आहे. माझा आनंद हा रोज मी करणाऱ्या कामामध्ये, जसं की गाईचं रोज दूध काढणं, जा गाईला चारा घालणं, बैलाला चारा घालणं किंवा शेतामध्ये रोज जाणं, शेत पाहणं माझं आणि रोज फुललेल्या एका कळीकडे बघून खुश होणं किंवा एक छोटंसं रोप जरी आलं तरी त्याच्यामध्ये खुश होणं. कारण मी छोट्या छोट्या पावलांवरती खुश होत होतो, ना की असं अरे मला जेव्हा खूप फायदा भेटेल, मला ह्या एवढ्या एवढ्या रुपयांचा फायदा भेटेल तेव्हाच मी खुश होईल, असं त्याची म्हणजे सुखाची डेफिनेशन ही त्याची वेगळी होती. त्यामुळे तो नेहमी खुश असायचा, दुःखातही आणि सुखातही. सो मंडळी, याच्यामधून आपल्याला काय शिकायला भेटतं की बाबा जोही आपल्याकडे दिवस आलेला आहे तो आपण कसा स्पेंड करायचा, किती चांगल्या पद्धतीने स्पेंड करायचा हे आपल्या हातात आहे. म्हणजे दुःखामध्ये स्पेंड करायचं आहे मला स्वतःला, अरे माझं हे काम नाही झालं, ते नाही काम झालं म्हणून आपण त्याच्यामध्ये दिवस घालवायचे, की ओके आज मला काहीतरी एक नवीन गिफ्ट दिलेलं आहे देवाने, माझ्या हातात चोवीस तास दिलेले आहेत आणि त्या चोवीस तासाचा आपल्याला पुरेपूर फायदा करायचा आहे, प्रत्येक क्षण त्याच्यामधला जगायचा आहे मला. सो असा विचार करून जर आपण प्रत्येक दिवस जगायला घेतला तर किती चांगलं होईल ना, हो की नाही? तर हां, असाच माझा दिवस होता जो एक प्रोडक्टिव्ह होता आणि जो मी तसा खूप प्रयत्न करून करायचा प्रयत्न केला आहे. कारण I know I know कारण मी मीही अशीच आहे एक मुलगी की जी अरे फायनल जे फळ भेटतं आहे मला, फायनल जे गिफ्ट भेटतं आहे त्याच्यामध्ये खुश होणार आहे. बट आता मी ठरवलेलं आहे की नाही यार, प्रत्येक क्षणाला खुश होण्यासाठी आपल्याकडे खूप सारे रिझन्स आहेत आणि जे आपण नेहमी इग्नोर करतो. तर आज मी सकाळी उठले, जो की प्रोडक्टिव्ह दिवस केला मी माझा आणि त्याच्यामध्ये मी ऑफिसलाही जाऊन आले. ऑफ तर चला मी याच्यामध्ये तुम्हाला ना ऑफिसची टूर द्यायची विसरली. तर ऑफिसची म्हणजे because of some security reason I cannot shoot inside the office, but I can show you the outside outside area. <laughs> तर आता मी सध्या ऑफिसच्या बाहेर आहे आणि तुम्ही ते पाहू शकता की किती मस्त असं गार्डन आहे, लांब लांबपर्यंत असं नुसतं ग्रीन दिसत आहे. खूप सिस्टमॅटिक वेने इथे असे प्रॉपर अशी झाडं लावलेले आहेत, पाथवे आहे आणि आणि बाजूलाच आता थोडंसं कन्स्ट्रक्शन वगैरे सुरू आहे, त्यामुळे आवाज येत असेल, but ignore it, sorry for that. And okay, so असं माझं ऑफिस आहे आणि खूप चांगलं वाटतं ऑफिसमध्ये आल्यानंतर, रोज असं काम केल्यानंतर, प्लस आपला दिवस प्रोडक्टिव्ह केल्यानंतर खूप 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 छान वाटतं. तर जस्ट मी ऑफिसचं काम संपवलं, ऑफिसमधून आता घरी याय आले आणि घरी येऊन मी माझं काही काम करायला घेतलं आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, मी भाजी करा केली, बटाट्याची भाजी केली, त्याला फट पटकन फोडणी टाकून घेतली आणि नंतर चपाती लाटायला घेतलेत. तर माहीत नाही का, मी आता व्हिडिओ बनवते त्यामुळे ते चपाती फुगत नाही आहेत. मी खूप ट्राय केलं आहे, पण मला मी सांगते तुम्हाला, खरंच सांगते, माझ्या चपाती फुगतात, खूप चांगल्या फुगतात. पण आज माहीत नाही, असं कोण मला असं वाटतं की कोणीतरी मला असं नोटीस करत असेल, कोणीतरी मला बघत असेल ना, तर मग म माझ्या चपात्यांना काहीतरी होतं किंवा माझा कॉन्फिडन्स लो होतो थोडासा आणि I think ते नाही प परफेक्ट बनत. बट it's okay, finally काय ते आपण जाऊनच खाणार आहोत, जरी मऊ झाले किंवा नाही तरी पण ठीक आहे. तर मग मी असं जेवण वगैरे बनवून घेतलं आणि चला तर मग मी तुम्हाला एक आज न्यूज सांगते, जे की लास्ट टू वीकपासून तुम्ही ऐकलेलीच असेल. तर इथे आता अमेरिकेमध्ये एच वन बी व्हिसासाठी काही रूल्स चेंज झालेले आहेत. सो आता जेही नवीन ॲप्लिकेशन्स होतील इथे, तर त्याच्यासाठी एम्प्लॉईजना हंड्रेड के पे करावे लागतील इंडिव्हिज्युअल पर्सनसाठी. So this is the very big change which we got and we heard about it. तर थोडं एच वन बीसाठी थोडंसं टेन्शनचंच वातावरण आहे इथे, because we never know इथे कधी काय कोणते रूल्स चेंज होतील. बट स्टील काही दिवसानंतर आलेल्या न्यूजनुसार असं कळालं की जे ओल्ड ॲप्लिकंट आहेत त्यांच्यावरती काहीच चेंज नाही आहे, त्यांचं आहे तसंच चालू राहणार आहे. सो थोडासा रिलीफ आहे, बट स्टील it's okay. काही जरी असलं आयुष्य तरी आपण हसतमुखाने ते ॲक्सेप्ट करायचं असतं आणि पुढे चालायचं असतं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you, thank you so much.